नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजारभाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शिलवंत आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज दिनांक सहा डिसेंबर दोन हजार चोवीस, वार शुक्रवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे. आज बटाट्यांचे उच्चांकित बाजारभाव काय पाहायला मिळतात हे आपण पाहणार आहोत. आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे येथील संपूर्ण शेतमालाचे दर रोजच्या रोज पाहायला मिळतील. या ठिकाणी आपण पाहू शकता बटाट्यांच्या गाड्यांची साधारणतः आवक जी आहे ते बत्तीस गाड्यांची आवक या ठिकाणी आपल्याला आग्रा बटाट्यांसाठी झालेली पाहायला मिळते. तर क्वालिटीनुसार दर जे आहे ते चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये चोवीस रुपयापर्यंत उच्चांकी दर आज बटाट्यांसाठी पाहायला मिळते. क्वालिटी पाहू शकता. तर हलके माल जे आहे ते साधारणतः सतरा ते अठरा रुपयापासून हलके मालांची आवक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर क्वालिटीनुसार दर जे आहे ते वेगवेगळे पाहायला मिळतात. तर या ठिकाणी आपण पाहू शकता गाड्यांची आवक जी आहे ते तर निम्म्या गाडीची आवक या ठिकाणी आपल्याला खाली झालेली पाहायला मिळते. तर काही गाडी जी आहे ते पूर्णपणे भरलेल्या पाहायला मिळतात. थोडेसे आज मार्केटमध्ये खरेदीसाठी ग्राहकांची वर्दळ पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये चोवीस रुपयापर्यंत उच्चांकी दर आज बटाट्यांसाठी पाहायला मिळते.